ग्राम सुरक्षा यंत्रणेमुळे कागणीत मोठा अनर्थ टळला. ग्राम सुरक्षा यंत्रणेमुळे तात्काळ व प्रभावी वापरामुळे जनावरांच्या चाऱ्याला आणि खासगी मालकीच्या गायरान क्षेत्राला लागलेली आग विझवण्यात कागणी ग्रामस्थांना यश आले असून मोठा अनर्थ टळला. शुक्रवारी कागणी गावातील शेतकरी नरसिंग बाचुळकर, शशिकांत बाचुळकर, प्रथमेश देसाई यांच्या जनावरांच्या चाऱ्याला आणि खासगी मालकीच्या गायरान क्षेत्राला अचानक 2:30च्या सुमारास आग लागली. या घटनेमध्ये हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. याचवेळी आग लागलेल्या शेजारीच अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांचा चारा, गवत, काजूची झाडे मोठ्या प्रमाणात आहेत. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता गावचे ग्रामपंचायत सदस्य जनार्दन देसाई यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन 18002703600 नंबरवरून तात्काळ ही माहिती संपूर्ण गावाला कळवली आणि काही वेळातच तेथे गावातील तरुण मदतीसाठी धावले. सर्व गावकऱ्यांनी मिळून आग विझवली व जनावरांच्या चाऱ्याला, गवताच्या गंजीला आणि खासगी मालकीच्या गायरान क्षेत्राला लागलेली आग ग्रामस्थांच्या मदतीने विझवण्यात यश आले. ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ व प्रभावी वापरामुळे पुढील मोठा अनर्थ टळला.